पहिली चढाई, आरंभीची चढाई, प्रारंभीची चढाई, बोनीची चढाई. संदेश पाटील, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला असा हा खेळाडू. प्रौढ गट स्वयंभू भातसईच्या प्रांगणात किती गुणांची लयलूट करतोय पाहणं रंजक ठरेल. क्षणा क्षणाला उत्कंठा वाढली जाणार. प्रथम क्रमांक खूप महत्वाचा आहे. सात गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी. विजयी क्षण तो खेचून नेतो. नाद गुंजतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. सनी भगत जेरबंद केलाय. तर म्यानातून उसले तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. हे सात खेळाडू गावाच्या नावासाठी कडवी झुंज देत आहेत आणि क्षेत्ररक्षण झालंय. भातसई संघाकडून चढाईसाठी 6 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू चढाई करतोय. किती गुणांची लढाई करतोय पाहणं रंजक. ताबडतोब बक्षीस वितरणाचा सोहळा पार पडला जाईल. कोण होणार या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू? कुणाच्या अंगणात लागणारी मनुष्यबळावर चालणारी गाडी अर्थातच सायकल. आपण पाहू शकताय तसे ते टॉवर फॅन. TBM कारावी संघाचा हा हो हो घणाघाती हल्ला चढवलाय स्वयंभू भातसई संघाने आणि चढाईची धुरा धीरज खरवलेच्या खांद्यावर. 5-1 अशी लढत आहे. बोनस पॉईंट पूर्ण धावाप असणार. स्पर्श करावा लागेल खेळाडूला जर आपल्याला गुणसंख्या हवी असेल. 2-1 असा खाता उघडला गेलाय.
हॅलो, वारंवार चढाया करेल धीरज खरिवले. 5-1 अशी लढत चालू आहे. काय घडणार, काय बिघडणार? धीरज याला थांबवलंय आणि संदेश पाटीलची चढाई. अतिशय सुंदर चषक, सोनेरी झालर चढवलेले. प्रथम क्रमांकाची ही ट्रॉफी कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी? रसिक वर्ग धरते आहे. मला आनंदाचा क्षण तोच वाटतो की मगाशी कृष्ण चढाई करत होता. छान हो, मजा आली. मंजिलें होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती. मेहनत करावी लागणार आहे. 2-2 असं गुणफलक पाहायला मिळतोय. Third raid, do or die. Sandesh Patil चढाई करणार. हो हो हो. आणि संदेश पाटील याला सुद्धा थांबवलं गेलं. महामुकाबला आपणास पाहायला मिळतोय. आशिष मोरे वारंवार चढाई करत असताना विजयाचा आलेख उत्तरोत्तर कुणाचा वाढत जाणार? उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू. हे किताब कोणाच्या नावावर?
किती वेळ झाला आता?
अतिशय शांत पद्धतीने चालू असलेला हा सामना. रसिकांच्या टाळ्या होत नाही, शिट्ट्या वाजत नाहीये. अरे, आपण अंतिम सामना खेळताय. सामना कसा व्हावा? टाळ्यांचा गजर होणं गरजेचं आहे. अरे, आम्ही असल्या कडाक्याच्या थंडीमध्ये थांबलेलो आहोत. हो हो हो, झाली सुरुवात. 4 वाजायला आलेले आहेत, 5 मिनिटं बाकी आहेत. चुरशीची लढत, घणाघाती हल्ले आम्हाला पाहायचे आहेत. वनवा पेट घेतोय, धनुष्यातून बाण सुटलेला आहे. कोण आग ओकतोय? शिर्के मात्र माघार घेतोय. धीरज खरवे. Third raid, do or die. करूया मरो सिच्युएशन मध्ये आणि जेरबंद केलाय. काय क्षेत्ररक्षण केले धीरज खरवले याला. थांबवलं गेलाय. भूकी चूक करू दिलं नाहीये. जागेवर थांबला खेळाडू. अंक कोण मिळवतोय? चढाई करतोय, किती गुणांची लढाई करतोय पाहणं रंजक ठरेल. हा सुद्धा एक मूर्ती लहान परंतु कीर्ती महान. TBM कारावी संघाकडून आणि रेडर बाद.
TBM कारावी संघाची 22 नंबरची जर्सी परिधान केलेला अर्थातच संदेश पाटील यांनी जर सुपर रेड केली तर सन्माननीय दिगंबर राजेवडे साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. संदेश पाटील मनावर घ्यावं लागेल आणि मध्यांतर होतोय. आशिष मोरे चढाई करतोय. आशिष मोरेला पाहिजे तसं क्षेत्ररक्षण आज झालेलं नाहीये. वारंवार यशस्वी झालेला आहे हा खेळाडू. आता मात्र चढाईसाठी संदेश पाटील. ऑफर आहे या खेळाडूसाठी एका चढाईत 3 गुण प्राप्त केले तर 500 रुपयाचं पारितोषिक सन्माननीय दिगंबर राजवडे साहेबांकडून. दोन खेळाडू आणले तरी आपल्याला ऑफर आहे. एक वर नका येऊ हा, पहिले ताबडतोब एक घेऊन येतील. आणि महागाई सुद्धा भरपूर वाढली हो. गाडीचा नंबर 22 आहे का? एका चढाई दोन जरी गुण प्राप्त केले तर 500 रुपयाचं पारितोषिक. 5-4, 4-5 असा गुणफलक. आम्हाला वाटलं की अंतिम सामना महामुकाबला होईल. हा काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे का? अहो टाळ्यांचा गजर होत नाहीये. किती शांत आपण खेळताय. घणाघाती हल्ले आम्हाला पाहायचं आहे. आणि ज्या क्वार्टर फायनल कशा झाल्या, सेमी फायनल कशा झाल्या, फायनल सुद्धा त्याच पद्धतीने होणं गरजेचं आहे. ओ उभा टाका आणि काय क्षेत्ररक्षण झालं हो? रोखला गेला वारू. यशस्वी 2 गुण. हुशार आहे. आपल्या संघाला यशाकडे घेऊन जाईल हा खेळाडू. माघार आहे. 2-1 ऑफर आहे हा संदेश पाटील.
हो हो, प्रयत्न छान होता, परंतु आशिष मात्र चालाक आहे. 8-5. आता मात्र आशिष याला थांबवलं गेलं, मात्र बोनस.
एकदा माणसाला रॉंग निर्णय दिला की परत ते 2 मिनिटावर त्याला मारावं लागला.
गुणाचा बोजा 1+2, 3 गुण प्राप्त करतोय संदेश पाटील. हो हो हो, आता मात्र पुन्हा थांबवलं गेलंय आशिष मोरे याला. 13-6, 6-13. पूर्ण दारोमदार ज्याच्या खांद्यावर असा धीरज चढाई करतोय. रेडर यशस्वी झालाय. कमबॅक करेल. कारण
अरे काय नाही करत तो, काय नाही करत.
हो हो हो. सुशांत पाटील गणी, काय क्षेत्ररक्षण संघ. शेवटची 3 मिनिटं बाकी. हो हो हो. स्कोरबोर्ड कडे लक्ष द्या. आघाडी कारावी संघाची आहे. हा, बरोबर. काही नवीन नवीन नियम. शेवटची 2 मिनिटं बाकी. 15-9.